हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी स्वप्नाली पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आमच्या घराच्या बॅकयार्डमध्ये हे असं निळ्या फुलांचं एक झाड आहे. ते झाड कशाचं आहे?
गुलाबी थंडी आणि पावसाळ्याचं तर कौतुक सगळेच करतात. उन्हाळा म्हणजे एकतर परीक्षा किंवा सुट्ट्या आणि रखरखीत दुपार. किती उकडते, किती घाम येतोय अशी प्रत्येकाची तक्रार असते. पण खरं तर उन्हाळ्याचीही आपली अशी एक खास मजा आहे. मजा म्हणजे त्याचा पुरेपूर आस्वाद घ्यायला उन्हाळा हा सगळ्यात छान असा ऋतू आहे. कितीतरी झाडांना मोहर आलेला असतो, पानांची पडझड होऊन नवीन पालवी फुटलेली असते. आपण जशी रंगांची होळी साजरी करतो तसंच काहीसं आपल्याला या उन्हाळ्यामध्ये पाहायला आणि अनुभवायला मिळतं. ऑस्ट्रेलियामध्ये सगळीकडे सुंदर व निळ्या आकर्षक फुलांसाठी प्रसिद्ध असलेला हा एक वृक्ष सगळीकडे बहरलेला आहे. आपल्याकडे भारतात जसा गुलमोहर असतो तसाच इकडे हा नीलमोहर आहे. कारण या झाडाचे गुलमोहराशी बरंच साम्य आहे, म्हणून त्याला निळा गुलमोहर किंवा नीलमोहर असं म्हणतात. आपण याला गुलमोहराचा लांबचा भाऊ म्हणू शकतो, कारण हे दिसतात थोडेसे सिमिलर पण वेगवेगळ्या कुटुंबातले आहेत. या झाडाचं इंग्रजी नाव जॅकरंडा आहे आणि हा मूळचा दक्षिण अमेरिकेतील आहे, पण आता सगळीकडेच हा दिसतो. ऊन पण आपल्याशी बोलत असतं, निसर्गाला सुद्धा आपल्याशी चॅटिंग करायचं असतं. त्यामुळे मोबाईलमध्ये खूप असलेलं डोकं काही क्षण जरी निसर्गावर रोखलं तरी हा लाईव्ह शो बघता येतो. भेटू पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.